हाय मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो, साऊ आणि पिकूची स्कूलला जाण्यासाठी तयारी झालेली आहे. तर आज स्कूलचा पहिलाच डे, दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत, आता स्कूलचा पहिलाच डे, बरोबर आहे ना?
हा.
तर मग आता काय काय प्रिपरेशन केलंय, काय काय केलंय?
अभ्यास.
केलाय का?
हा.
दिवाळीचा सगळा स्टडी कंप्लीट झालाय का?
फक्त माझं एकच अभ्यास झालाय.
काय केलाय?
फक्त एकच अभ्यास राहिला माझा. त्याचं नाव तर सांग.
काय नाव आहे त्याचं? ABCD केली का कंप्लीट?
हा.
1 to 10
हा. मी नाही गेलो.
केलंय ना सर्व? मग आता स्कूलला नेऊन दाखवणार आहे का टीचरला?
हा. हा.
तर सगळं घेतलेलं आहे का मग? वॉटर बॉटल, टिफिन घेतलंय ना?
हा.
ठीक.
मला तुम्ही नवीन फोटो घेणार आहे ना?
हा, आज पिकूला आहे ना नवीन बॉटल घ्यायची आहे.
मला बी. नाही, तुला नाही.
बरं बरं ठीक आहे, चला बघू, चला संध्याकाळी जाऊन बघू आपण. तर चला जायचं का मग?
हा.
चला.
आईच्या बाया.
हा चला, व्हेरी गुड. चला दुसरे, चला व्हेरी गुड. चलो चला पटपट,
अगं मॅमला सांगा मी काय काय केलं माझं ऐकलं. चढ मला म्हणली.
चला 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 पटकन पटपट चला, टाइम झालाय. जायचं का मग?
हा. मला मम्मीने तर दोन मोठे घातलं होतात म्हणून गेला.
ते बॅगचं व्यवस्थित करीत आहे. जायचं का?
हा.
चला मग, चला पटपट,
पाय पडतात.
पाय पाय चला.
खताला.
मग
गाडीवर.
गालीवर नको, चला पाय पाय जाऊ. चला
त्याच्यातून पाणी सांडून राहिले.
जायचं का मग? चला ना पटकन.
आणि गाडी ती.
गाडीने जायचं?
गाडी ना, पाय पाय. हे गाडी.
गाडीने जायचं का?
पाय पाय.
चला जाऊ दे गाडी.
गाडीने.
हं,
गाडीने. अरे गाडी नेली आहे त्यातल्या मामानी. नाही. मी पाठी चला. चला मी पाठी चला. कोणाची गाडी, कोणाची नाही, कोणाची. हे बघ, हे बघ.
ती कोणाची गाडी?
कोणाची?
मम्मीची. मग आईकडून चावी घे, चल चावी, आवाज दे आईला पटकन,
आई गं!
चावी दे म्हणा.
आई पकडा बाबा. पकडा ना. मी पकडा. अरे बाबा तू पकडला बाबा. मी ना, मी का?
चल आवाज दे पटकन,
आई! चावी!
गाडीची चावी.
कुठेची?
मैं सभी ऐसा कर सकती हूँ.
पडशील इकडे खाली पडशील. भेटली का चावी?
हाँ.
आता पुढं तू बसणार आहे का?
नहीं नहीं.
तू मागे बसणार आहे का? साऊ पुढं बसणार आहे का? कोण बसणार आहे?
नहीं साव.
ठीक आहे, चला बसा, चला जायचं का मग? चला पटकन, टाइम लय झालाय. काय? मग तू एक एक काम कर, तू पुढं बस, तू पाठीमागे बस ना मग.
नाही.
मग
नाही, इला पुढे बसवा.
मग येताना तू बसशील का? हा ठीक आहे, साऊ तू बस, चल पुढं. आलाय ना स्कूल? स्कूलला कलर दिलाय का नवीन? छान बनवलंय ना? ठीक आहे, चला बाय बाय मग.
Bye bye.
Bye bye. Teacher आल्या बघ बाहेर. Bye bye.